डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बोगस मतदान. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या पंधरा मे दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. कोणतीही निवडणूक आली की त्याच्यासोबत बोगस मतदान हा विषय आला. विशेषतः भारतीय मतदाराला बोगस मतदान करण्यामध्ये जो काही वेगळाच आनंद वाटतो तो निव्वळ अवर्णनीय आहे. मग हे बोगस मतदान करतात म्हणजे नेमकं काय होतं यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बोगस मतदान. लोकशाहीची विटंबना बघून लोकशाहीची विटंबना बघून मतदान यंत्राचा गळा दाटतो आहे. बिचाऱ्याला वाईट वाटत असावं. लोकशाहीची विटंबना बघून मतदान यंत्राचा गळा दाटतो आहे. लोकशाहीची विटंबना बघून मतदान यंत्राचा गळा दाटतो आहे आणि बोगस मतदान करण्यातच लोकांना अभिमान वाटतो आहे. बोगस मतदान करण्यातच लोकांना अभिमान वाटतो आहे. लोकांना अभिमान वाटतो आहे. दुर्दैवानं. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. लोकशाहीची विटंबना बघून लोकशाहीची विटंबना बघून मतदान यंत्राचा गळा दाटतो आहे. लोकशाहीची विटंबना बघून मतदान यंत्राचा गळा दाटतो आहे आणि बोगस मतदान करण्यातच लोकांना अभिमान वाटतो आहे. बोगस मतदान करण्यातच लोकांना अभिमान वाटतो आहे. लोकांना अभिमान वाटतो आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. बोगस मतदानाचा अभिमान.
बोगस मतदानाचा अभिमान हा तर लोकशाहीला बट्टा आहे. बोगस मतदान करण्यात मजा वाटत असेल, आनंद वाटत असेल आणि अभिमान जर कुणाला वाटत असेल त्यांच्यासाठी बोगस मतदानाचा अभिमान, बोगस मतदानाचा अभिमान हा तर लोकशाहीला बट्टा आहे. बोगस मतदानाचा अभिमान हा तर लोकशाहीला बट्टा आहे आणि लोकशाहीच्या मार्गानेच लोकांकडून लोकशाहीची थट्टा आहे. लोकशाहीच्या मार्गानेच लोकांकडून लोकशाहीची थट्टा आहे, लोकशाहीची थट्टा आहे. पुन्हा एकदा हे शेवटचं आणि दुसरं कडवं. बोगस मतदानाचा अभिमान हा तर लोकशाहीला बट्टा आहे. बोगस मतदानाचा अभिमान हा तर लोकशाहीला बट्टा आहे आणि लोकशाहीच्या मार्गानेच लोकशाहीची थट्टा आहे, लोकशाहीची थट्टा आहे, लोकशाहीची थट्टा आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका अर्थात बोगस मतदान. लोकशाहीची विटंबना बघून मतदान यंत्रांचा गळा दाटतो आहे. लोकशाहीची विटंबना बघून मतदान यंत्रांचा गळा दाटतो आहे आणि बोगस मतदान करण्यातच लोकांना अभिमान वाटतो आहे. बोगस मतदान करण्यातच लोकांना अभिमान वाटतो आहे. शेवटचं, पुढचं आणि दुसरं कडवं. बोगस मतदानाचा अभिमान हा तर लोकशाहीला बट्टा आहे. बोगस मतदानाचा अभिमान हा तर लोकशाहीला बट्टा आहे आणि लोकशाहीच्याच मार्गाने लोकांकडून लोकशाहीची थट्टा आहे. लोकशाहीच्याच मार्गाने लोकांकडून लोकशाहीची थट्टा आहे. लोकांकडून लोकशाहीची थट्टा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बोगस मतदान.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.